कांदा मार्केटमधील चोरी प्रकरणी अभोणा पोलिसांची कारवाई, तिघांना अटक, 5 दिवसाची पोलीस कोठडी. कळवण तालुक्यातील अभोणा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात ट्रॅक्टर हायड्रोलिक पार्ट्स चोरी प्रकरणी अभोणा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिघा संशयितांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुन्ह्यात अटकेतील आरोपींची नावे अशी आहेत. एक कमलाकर सुदाम गाईत, वय 27, राहणार मोहमुख कळवण. विक्की राजाराम जोपळे, वय 23, राहणार ओझर. सचिन धर्मराज बठाळे, वय 24, राहणार ओझर. 21 जून रोजी रात्री 8 वाजेपासून ते 22 जूनच्या पहाटे 3 वाजेपर्यंत ही चोरी घडल्याचे FIRमध्ये नमूद करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या तिघांनी मिळून बाजार समितीच्या आवारातून ट्रॅक्टरच्या हायड्रोलिक डांबरपट्ट्या चोरल्या. ही कारवाई बाळासाहेब मोरे यांच्या तक्रारीवरून करण्यात आली असून त्यांच्या ट्रॅक्टरवरील एकूण 12,500 रुपये किमतीच्या हायड्रोलिक पट्ट्या चोरीला गेल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आरोपींकडून आणखी कुठलेही गुन्हे उघडकीस येतात का, यासाठी पोलीस तपास अजून या चोरीत इतर कोणी सहभागी आहे का, याचाही शोध घेत आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक KB Pawar आणि सुरेश पवार यांच्या पथकाने केली आहे. Girna varta newsसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.